आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न प्रिन्स कुंदन कुटे नरेगाव दुर्या ड्रायव्हर शिवथर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रिन्स कुंदन कुठे नरेगाव पुणे दुर्या ड्रायव्हर शिवथरकर यांचा मार्तंड पळाला आणि त्या जोडीला सराफवाडीकरांचा नंद्या पळाला. नंद्या आणि मार्तंड आजच्या प्रदेशात अशी केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न संग्राम सर्जा एके फोर्टी सेवन सुंदर ग्रुप देगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आरव अमित सेठ साळुंके संग्राम बग्या सोने ग्रुप सर्जे के फोर्टी सेवन ग्रुप देगाव यांच्या ठिकाणी एके फोर्टी सेवन सर्जा पळाला. त्या जोडीला महेश काका डोंगरे वाईकरांचा कृष्णा पळाला. कृष्णा आणि एके फोर्टी सेवन सर्जा आजच्या प्रदेशात केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सहा सहाव्या नंबरचा या ठिकाणी मान पटकावला. सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आय तुळजाभवानी प्रसन्न निमजाई प्रसन्न जयेश अभिजय भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण कुमार जयेश अभिजित बाबा पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा ज्या मालकाचा आज वाढदिवस आहे आणि आज या ठिकाणी बाजानं मालकाला या ठिकाणी वाढदिवसाचं गिफ्ट दिलं असा फलटणकरांचा बाजा पळाला. त्या जोडीला राजेंद्र गाडवे होपर्डी या वाईकरांचा लाडू पळाला. लाडू आणि बाजा आजच्या प्रदेशात केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न त्रिशा निलेश मादळे श्री स्वामी समर्थ प्रसन्न सक्षम शिवाजी माने चरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. त्रिशा निलेश मादळे माडवलेवाडी सक्षम शिवाजी माने चरेगाव सार्थक फिश पुणे यांच्या ठिकाणी दुश्मन तीनशे दोन पळाला. त्या जोडीला राजनंदिनी नंदुशेठ चागडे गराडे गोट्या पलवान माऊली यांचा लारा पळाला. लारा आणि दुश्मन आजच्या प्रदेशात केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जारवाय प्रसन्न श्रावणी कंस्ट्रक्शन श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी सचिन घोरपडे शिंदेवाडीकरांचा भावल्या पळाला. त्या जोडीला समृद्धी युवराज शेठ शिंदे लेंगरे, सुधीर नाना कटापूर यांचा बावल्या पळाला. बावल्या बावल्याचा साज आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव ब्याण्णव बहात्तर बागायतदार गुरसाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे, सोमानगर वाकवलीकरांचा अंजीर पळाला त्या जोडला. जय झोडवा प्रसन्न गिरवा प्रसन्न झिरो छे zero seven zero seven group Moh Chikhale Panvel, झेंडा पहलवान ग्रुप मागाव यांचा कारतूस पळाला. कारतूस आणि अंजीर आजच्या प्रदेशाध्यक्ष केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी रोहन शेठ मोन्या ग्रुप चिंचनेर पप्पू जगदाळे कुमठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. एस के पाटील वाणेवाडी, मोन्या ग्रुप चिंचणे लिंबाणी, नगराध्यक्ष सचिन अप्पा ओरे माळशिरस यांचा गणाबा पळंत जिल्हा. राकेश सुतार कासार अंबोली मुळशी पुणे आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. वजीर आणि गणाभाऊ आजच्या प्रदेशाध्यक्ष केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि सुंदर अशा मैदानातील प्रदेशात प्रदेशाध्यक्ष केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी उद्देश बर्गे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
उद्देश बर्गे कोरेगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा सुंदर पळाला त्या जोडीला अजय शेठ भरत पाटील दापोडा, पहलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी माळशिरस यांचा सुंदर पळाला. सुंदर सुंदरचा साज आजच्या प्रदेशात केसरी मैदानातील रोख रक्कम आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेता बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं मान्य सागर बर्गे मेजर मित्र समूह कोरेगाव यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, आभार.